अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये आपला नियमित अर्थ अर्थसंकल्प मार्च महिन्यामध्ये मांडला गेला, फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये मांडला गेला आणि अवघ्या तीन महिन्यानं आपण नेहमीच्या रीतीप्रमाणे, परंपरेप्रमाणे पुरवणी मागण्यांच्या मान्यतेकरता म्हणून सरकारच्या वतीनं सभागृहासमोर आपण आलेलो आहोत. कितीच्या मागण्या आपण मागितल्या अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, सत्तावन्न हजार सत्तावन्न हजार पाचशे नऊ कोटी सत्तर लाख आणि सेहेचाळीस हजाराच्या मागण्या आपण या ठिकाणी एकूण मागण्या या ठिकाणी मागितल्या. आपण त्या ठिकाणी पंचवीस सव्वीसचा जो मूर्त पंचवीस सव्वीसचा जो मूळ अर्थसंकल्प आहे तो सात लाख सत्तावन्न हजार आणि पाचशे पंच्याहत्तर कोटीचा अर्थसंकल्प मांडला आणि अवघ्या दोन महिन्यामध्ये आपण सत्तावन्न हजार कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या घेऊन सभागृहासमोर सभागृहाच्या मान्यतेला आपण आलात. अजून दोन पुरवणी मागण्या आहेत अध्यक्ष महोदय. अजून दोन अधिवेशनामध्ये दोन वेळा पुरवणी मागण्या सरकारला घेऊन या सभागृहासमोर यावं लागेल. सर्वसाधारणपणे गोडबोले समितीच्या अहवालाप्रमाणे साधारणपणे पाच ते दहा टक्के मूळ अर्थसंकल्पाच्या पाच ते दहा टक्क्यापेक्षा जास्त पुरवणी मागण्या असता कामा नयेत. परंतु आपल्या सरकारचं पूर्णपणे आर्थिक नियोजन बिघडलेलं आहे, आर्थिक शिस्त बिघडलेली आहे. या महाराष्ट्राचं पूर्णपणे अर्थकारण आणि एकेकाळचा शिलकी अर्थसंकल्प मांडणारा महाराष्ट्र आज दिवसागणिक त्या ठिकाणी तुटीचा अर्थसंकल्प मांडायला लागला. अध्यक्ष महोदय, तुटीचा अर्थसंकल्प. अध्यक्ष महोदय, केवळ टीकेला टीका करायचा भाग नाही, परंतु मुश्रीफ साहेब आज तुमच्याकडे तुमच्याबद्दल म्हणजे अर्थ खात्याबद्दल, अर्थमंत्र्यांबद्दल, अर्थ खात्याबद्दल बोलतो, अर्थमंत्र्यांबद्दल बोलण्याच्या अर्थ खात्याबद्दल बोलतो. केवळ आम्हालाच कुठल्या प्रकारचा निधी मिळत नाही, विकासाला निधी मिळत नाही, आमच्या कुठल्या कामांना निधी मिळत नाही. फार मोठं खेदाने एक गोष्ट कबूल करावी लागेल. दादा हे राज्याचे अर्थमंत्री आहेत, ते माझे जुने नेते आहेत, त्यांच्याबद्दल मला नितांत आदर आहे. गेल्याच महिन्यामध्ये ते कोकणामध्ये संगमेश्वरला छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभ्या करण्याकरता गेले होते. मुश्रीफ साहेब, मी स्वतःहून त्यांच्या स्वागताला गेलो. त्यांच्या हातामध्ये एक पत्र दिलं. सोपल साहेब, तुम्ही पण होता त्या कार्यक्रमाला पालकमंत्री म्हणून मध्ये. पत्र दिलं. काय पत्र होतं? पत्र हे होतं की माझ्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण नऊ तालुके आहेत, आठ तालुक्यांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, पण फक्त माझ्या गुहागर मतदारसंघामध्ये गुहागर तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नाही. मी बाकी ठिकाणून पैसे उभे करतोय, मला तुम्ही राज्याच्या तिजोरीतून दहा कोटी रुपयाची मदत करा, अशा प्रकारचं पत्र दिलं. खेद वाटला, दुःख वाटलं. त्या दिवशी माझे सहकारी मित्र आमदार शेखरजी निकम यांच्याकडे अजितदादांबरोबर मला जेवणाचं निमंत्रण होतं. मला वाटतं बाहेर गेले का ते, जेवणाचं निमंत्रण होतं. मी ते मान्य केलं, कारण मी सगळ्याच ठिकाणी राजकारण करत नाही, राजकारण बघत नाही, तुम्हाला माहिती आहे.
माझं पत्र दादांनी घेतलं, दादांना चार चार वेळा विनंती मी केली, पण दादांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पैसे देण्याचा होकार सुद्धा दिला नाही, मान सुद्धा हलवली नाही आणि टसकी मत झाले नाहीत. मंत्री महोदय, मनाला अत्यंत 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 वेदना झाल्या, असंख्य इंगळ्या डसल्या, असंख्य इंगळ्या डसल्या. कोण जेवणार तुमचं जेवण? कोण तुमच्या बरोबर बसणार? शेवटी लाल मातीतला कार्यकर्ता आहे, काहीतरी आम्हाला मान नाही तर पण स्वाभिमान तर निश्चितपणे आहे.